जेव्हा जेव्हा आमच्या हिंदू राष्ट्राचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तेव्हा तिथे ते आमच्या मणी गावाचा उल्लेख हा सुवर्ण अक्षरामध्ये असेल हे मी आवडून इथे सांगतो कारण का तुम्ही जे काय पाऊल उचललंय ते तुम्हाला तुमच्या गावापुरचं वाटलं असलं तरी आपल्या या हिंदू राष्ट्राला भक्कम करणारा एक महत्वाचं पाऊल आहे तुम्ही जी घेतलेली भूमिका तुम्ही जे घेतलेला निर्णय आणि ह्या जिहाद्यांना जी काय तुम्ही त्यांची लायकी दाखवली आहे त्यासाठी खरंच मनापासून मी तुमचं अभिनंदन कर अभिनंदन कोणतरी पुढे आले नाहीतर तर बोमडून माझ्या आणि सागर विचारचा घरा घसा खराब होत होता कोण पुढे यायला तयार नाही कोण असे ठराव घालायला तयार ना पण कुठलं तरी महाराष्ट्रातला कडवट विचाराचे एक गावातले आमचे सर्व हिंदू राष्ट्रातले नागरिक जागले आणि असा एक ठराव तुम्ही सगळ्या जाण्याने केलाय जो आपल्याला देशाला आपल्या महाराष्ट्राला दिशा देणार आहे तुम्हाला अवलंबून या निमित्ताने सांगेल म्हणून हा तुमचा काय गावापुरता नाही मी जे काय सगळं आदिवासींचं कामकाज बाजूला ठेव तुम्हाला फक्त तुमचं अभिनंदन आणि पाठीवर थाप मारण्यासाठी आलेला आणि बरो प्रशासनाला सांगतोय सरकार हिंदुत्वादी विचारायचं आहे हे जरा फलक तुमच्या व्हिडिओच्या कार्यालयाच्या बाहेर लिहून ठेवा दिवस रात्र जरा बघून घेते याचा कारण असं आहे की हा जो ठराव आपण जो केला त्याच्यामुळे जो संदेश जो गेलाय ना हा आता प्रत्येक गावाने आणि प्रत्येक हा अशा पद्धतीनं प्रेरणा घेऊन आता महाराष्ट्राची वाटचाल आपल्याला करायची आम्हाला अपेक्षितच हे आहे हिंदू राष्ट्राचा जे का आम्ही वाटचाल इथे करतोय अशाच प्रत्येकाने या देहाच्या विरोधात भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे काय मस्ती हो यांची काय मस्ती आमचे सगळ्यांनी बोलले बरोबर आहे यांच्या ईद आणि मोहरांच्या दुख त्या मिरवणूका निघुंधे आताच काय तरी त्यांचं काय चान रिंग बाहेर आलाय तर कुठला छान कोणाचा छान काय काय खालती उतरल्यावर चांद दिसतोय त्यालाच माहिती मग तुमच्या पवित्र महिन्यामध्ये तुमच्या धर्माच्या विरोधात तुमच्या मोहम्मद पैगाबरांच्या विरोधात तुमच्या इस्लामच्या विरोधात आम्ही अगर भूमिका घेतली तर तुम्हाला आवडेल का हा साधा प्रश्न आम्ही त्याला विचारायचा जो न्याय तुम्हाला लागतो तो न्याय हिंदू धर्माला लागला पाहिजे त्याला का तुम्हाला तुमच्या इस्लामबद्दल बोलला तर लगेच तुम्ही महाराजासाठी बाहेर येता जे तुमच्या इस्लाम मध्ये मोहम्मद पेगरम बदल लिहिलेलं आहे ते अगर आमच्या रामगिरी महाराजांनी अगर त्याचा काही उल्लेख केला ते तुमच्याच इस्लाममध्ये लिहिलेलं नाही मग लगेच तुम्हाला मिळ्या लागतात मग मारण्याच्या धमक्या काय देतात मग घरात घुसून मारण्याचे कार्यक्रम काय करतात मग आता आमच्या ह्या पवित्र यात्रेमध्ये म्हटण्याची दुकानं लावत असाल या जागेला अपवित्र करायच आठ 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 नऊ नऊ आले अंघोळ करत नसाल तर मग आता तुमची पण ईद येईल ना मग आजच्यापासून आंघोळ करायची नाही मग जाऊन बसायचं त्यांच्या जा घरात वास कसा असतो आम्ही दाखवतो चालेल का अरे जो नियम तुम्हाला लागतो तो आम्हालाही लागला पाहिजे मग का निर्णय घेतला आमच्या मारकडनी काय सरपंचानी निर्णय घेतला काय गावाच्या लोकांनी गावा निर्णय घेतला भाऊ सरपंच आहे गावाने निवडून दिले गावामध्ये काय कायदा विव्यस्थता शांतता राखली पाहिजे ही धी त्यांची भूमिका आहे पण शेवटी त्यांना हा निर्णय घ्यायला लागला तुम्ही इथे येऊ नगर तुम्ही मस्ती दाखवत असाल इथे येऊन आपली ताकद दाखवत असाल आणि तुम्हाला तुमची दुकानं साठून अगर आमच्या धर्मालाच अगर तुम्हाला आव्हान देत द्यायचं असेल तर आज हा जो मरकड निजी निर्णय जो घेतलाय तो उद्या पूर्ण महाराष्ट्रात घेईल तुम्ही तो काही करू शकत नाही हे मी तर सांगून जातो काही करू शकत नाही काही करणार काही नाही तिथे आम्हाला माहिती नाही ना लायकी काय लायकी काय यांची काय लायकी काय ताकद हे आपल्याला माहिती आहे ना काय करणार आज राज्यामध्ये जसं महाराजांनी सांगितलंय महाराष्ट्रामध्ये हिंदू समाजाने हे हिंदुत्वानी सरकार निवडून आणलंय आम्ही जे आमदार मंत्री झालोय ना ते फक्त या हिंदू समाजामुळेच आहे आम्ही पद्धतीने सांगतो आमच्या कारभारावर आमच्या सरकारवर आमच्या त्या मंत्रालयाच्या खुर्चीवर सर्वात पहिला हिंदू समाजाचा अधिकार आहे हे आम्ही ठाम पद्धतीने सांगतोय आम्ही असताना या हिंदू समाजाकडे कोण वाटल्या नजरेने पाहत असेल तुमच्या अगर वाकण्यात जात असेल तर तो काय जास्त वेळ खुर्चीवर राहणार नाही एवढा शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने घेऊन जातो पण काही संघर्ष करण्याची जात गरज नाही काही संघर्ष करण्याची गरज दिवस गेले ते मोर्चे मिरचे जाऊन घ्या आता बंद झाला आता <laughs> आपलं सरकार आहे देवा सरकार आहे आम्ही बसतोय सरकारच्या मध्ये आम्हालाही आहे कुठला अधिकारी वाकडात जातो आम्हालाही बघायचा आहे कसा दिसतो तो नेमका जे नियमात असेल ते सगळ्यांनी नियमात नियम पाळले आता एकदा रद्द केलाय ना आपण छत्रपती शिवरायांकडून काय शिकतो युक्ती तिथे युक्ती आणि शक्ती तिथे शक्ती म्हणून सरपंचांना सांगतो चुकीच्या जागी शक्ती लावू नका युक्तीच्या जागी युक्ती वापरा ठराव तुम्हाला नक्की मिळणार हा शब्द तुम्हाला इथे मिळणार कोण थांबू शकणार नाही कोण थांबू शकणार नाही शक्यच नाही कोणाला ताकद आहे बसलोय ना आम्ही फोले येईल ना मग कोणाला ताकद आहे फक्त जे काही नियमात बसता त्या गोष्टी करा जास्त जास्त लोकांनी ह्या गावातल्या मणी गावातल्या मी सगळ्या ग्रामस्थांना मी सांगून जातोय आवाहन करून जातोय प्रत्येकाने त्या ठरावावर सही झालीच पाहिजे अशी भूमिका आणि शपथ घेऊन काढायचो तिघा नाही तर उघड्या मुलाच राहायचं आणि ठरावाचा कागद जेव्हा समोर येईल तेव्हा सही कागद करायची नसेल या डांड्या विंड्याचा काही उपयोग होणार नाही म्हणून ठरावाच्या बाजूने मला नव्याण्णव टक्के एक लाख टक्के नालायक निघणार म्हणून त्याचं स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगून गेलेत ना मुसलमानांपेक्षा हिंदूंना हिंदूंची धोका हे स्वातंत्र्य सावरकर येऊन गेलेला आहे म्हणजे एक टक्का नाला जे आपण निघणार ते सोडून द्या नव्याण्णव टक्के मळी त्या थरावर मला सया पाहिजेत मिळणार की नाही मला हात वरती करून सांगा <laughs> प्रत्येकाचे सया पाहिजेत मला सरपंचानी साय सया घेतल्यानंतर माझ्याकडे कागदपत्र पाठवायचे मी मग बघतो तो व्हिडिओ कसा नाही तुम्हाला ठराव दे आम्ही बघतोय सरकारमध्ये काय सांगणार तुम्ही हे सगळे दिवस गेले आपल्याला हा तणाव करून काय का ह्या जिहाद्यांची जी काय मस्ती आहे ना ती आता या सरकारच्या काळात चालणार नाही बघा तुम्ही आजूबाजूला नाशिकमध्ये अतिक्रमण निघताय आजोबा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथे जिथे हे लोकांनी ढोंगण पसरून आहे ना सगळ्या अतिक्रमण सरकार काढताय सगळं अतिक्रमण काढत लाड करणारे आता कोण सरकारमध्ये नाही नाही यांचे अप्पा टप्पा जप्पा गेले आता घरी गे। आता नाही ते बोलतात आणि कशाला लाड लाडसहण करायचे आमचे तुम्ही होणार आहेत अहो भूमिका तुम्ही समजून घ्या अहो त्यांच्या इस्लाममध्ये मूर्ती पूजेचाच अगर विरोध करत असतील मूर्तीपूजनला अगर मान्यता नसेल इस्लाम मध्ये तर मग त्या लोकांना आपल्या जत्रेमध्ये ठेवायचं का दुकाना द्यायचं का असा तो प्रश्न आहे आपली पवित्र जत्रा आहे त्यांच्या धर्मामध्ये अगर तुम्हाला मूर्तीपूजन दिली नसेल मूर्तीपूजन दिलं नसेल मूर्तीला पूजन करणं म्हणजे हराम त्यांच्या धर्मामध्ये लिहिलं असेल तर अशा लोकांना आम्ही दुकानं का लावायला घ्यायची तिथे घाण करायला नाही देणार आम्ही आहे तुम्ही आमचा धर्मच मानत असाल मू आमच्या देवी देवतालाच मानत असाल तुम्हाला फक्त तिथे येऊ हो। तुम्हाला तिथे जिहाद करायचा असेल तर तुम्हाला हिंमत आम्ही करायला देणार नाही ही खुले आवाज तुम्हाला मी इथे जाऊन त्याने कोणा देऊन जातोय ना हिंमत करून देणार तुम्हाला आम्ही उभे आहोत वरकर आणि सगळ्या ह्या ज्या ज्या ग्रामस्थांनी ज्या ज्या ग्रामपंचायतीने ठराव अशा पद्धतीने दिले त्यांनी पुढचं पाऊल टाकावं ठराव सगळे मान्यता मिळून देण्याची जबाबदारी आमची सरकारची असेल अशा शब्द तुम्हाला मी लावून जातो सुरू होऊन दे इथून प्रथा दाखवून देऊ आपल्या हिंदूंची ताकद दाखवून देऊ हिंदू म्हणजे काय ताकद असते दाखवून देऊ सगळ्या लोकांना अशी मस्ती आपल्या इथे सहन करायची नाही बरोबर बोलले सग्रामधी मस्ती त्यांच्या सरासुदीमध्ये कोण करण्याची आपण हिंमत पण करत ना त्यांचे कधी उरूसची जत्रा निघते त्यांचे हे कधी ईदचे काही हे जे कार्यक्रम भरतात तरी हिंदू हिंदूला स्टॉल टपरी तरी लावायला देतात का लगेच चारी बाजूने सगळे अब्दुल बिब्दुल जमा होणार आणि ते हातल ना तिथून आणि मग यांच्या मी सहन करायचे काय त्यांचे त्यांचा काय बापाचा पाकिस्तान आहे का हा आमचा हिंदू राष्ट्र नाटकं सहन करायची नाही आम्हालाही बघायचंय कुठ कशी हिम्मत दाखवतात कुठून कुठून बाहेर निघतात आम्हालाही करायचेहरे बघायचे आणि म्हणून पण ह्या संदेश देण्यासाठी या निमित्ताने मी इथे आलेलो उल्लेख केला आमच्या सागरने छावा चित्रपट सरपंच साहेब तो खान लोकांचा सुलतान आपण बघण्यापेक्षा ना आमचा कौशलचा छावा बघा आणि ताटमानाने जगा आणि उगाच आमचे फिरतात कधी कधी चार बटन उघडून त्या सुलतान मागायला जातात उगाच काय फायदा केलं ते सुलतान जावा चावा चित्रपट बघा आपल्या राजाने चाळीस दिवस अहो साधा एक न काजो कुठला ना आईची आठवण एवढं येते का शेंबूर पुसत पुसत पुरा दिवस निघतो पण चाळीस दिवस त्यांची नका काढली डोळे काढले त्यांना एवढा याज्ञा दिला काय तो काटा औरंग्या काय वर्ष मागत होता त्यांच्याकडून की तुम्ही फक्त तुमचा धर्म बदला बघा तुमचं कसं आयुष्य मी बदलून टाकतो पण आमचा राजा नाही झुकला त्यांच्यासमोर <सद्वाराण> आमच्या राजाने सांगितलं धर्म बदलणार नाही त्यापेक्षा कितीही तुला याज्ञा द्यायची असेल तर दे हा कडवटपणा तुमच्यामध्ये असलाच पाहिजे ज्या दिवशी आमच्या हिंदू समाजामध्ये अशा पद्धतीचा कडवटपणा तयार होईल ना एक इंच जागा या वक्फने ते लोक घेऊ शकणार नाही असा दरारा हिंदू समाजाचा मग तयार होईल असा दरारा तयार होईल कशाला घ्यायची हिंमत करतात अहो मी तुम्हाला सांगून जातो ह्या वफला काही मान्यता नाही अहो इस्लाम देशांमध्ये हा वफसारखा कायदा नाही आहे फक्त आपल्या हिंदुस्थानामध्ये हा कायदा या नालायकाने आणलेला आहे आणि एकच उद्दिष्ट आहे आपल्या जमिनी घ्यायच्या आणि दोन हजार सत्तेचाळीसला ला हा आपला देश इस्लाम राष्ट्र करून करून टाकायचा हा ह्यांचे मनसुबे या वॉफच्या नावाने आहेत कशाला सहन करायचं बोर्ड लावतायत ना इथे तिथे बोर्ड लावायला अधिकारी पाठवत असतील काढा तो बोर्ड आणि दो का आपताना बसलोय ना मी इथे काय चिंता करतो सरकार आपलं आहे ना देशामध्ये बघा आपल्या आदर मी नरेंद्र मोदी साहेब आमचा इतका वक्त नवीन कायदा त्याच्यामध्ये बदल आणताय हातभर आहे सगळ्या गाणीवाल्या हातभर फाटीय क्या, क्या हो हमारा क्या होगा हमारा सौ सौ बच्चे का क्या काय हमारे चालीस चाळीस बीबी क्या होगा जिनका नाम भी हम पहचानते पहिचानते मेरा बेटा मेरा पहिचानते दुसरे कोही अफवा बोला ॲक्की ना आम्हाला आवाज देणार स्वतःच्या बापाच्या नाव त्याला माहित नाही ते आम्हाला हिंदू राष्ट्राला आव्हान देणार हे यांची लाईट मोठ्या मोर्चे काढतात आहेत व्हिडिओकडे मला फोटो पाठवणार माझ्याकडे मला पण बघून दे कसे दिसतात ते म्हणून एक तुम्हाला सांगायला आलेलं आहे सगळ्या सरकार मध्ये आम्ही बसलोय आता हिंदूंनी संघर्ष करणं सोडून द्यायचं तुम्हाला जे का आशीर्वाद द्यायचा आहे ना तुम्ही विधानसभेमध्ये देऊन आम्हाला इथे सरकार आणि मंत्रालयामध्ये बसवलंय एक लक्षात ठेवा मी जे काय हा झाले इथे उभा आहे ना मी नेहमी जसा बोलतो मी कुठला आमदार आणि मंत्री म्हणून तुम्हाला भेटायला आलो नाही पण हिंदू म्हणून तुम्हाला ताकद देण्यासाठी इथे आलो आहे म्हणून कसलीही चिंता न करता सांगित ताट मानाने पिरा काही चिंता करू सगळं पुढच्याच राज्य आहे भगवाधारांचं राज्य हो हे थोडी जे आहे हिरव्या सापडचं थोडी राज्य आहे मलाही बघून दे आमच्या मंदिरावर कसे हिरवी चादर टाकतात बघून दे कुठल्या ढोंगणा काढून चादर आणता येते कुठून हिम्मत येते त्याची म्हणून काही चिंता करायची नाही एवढंच फक्त एक वाक्य सांगण्यासाठी आलेलं आहे मणकरजी जे काय व्हिडिओला बोलायचं मी बोललेलो आहे तुम्हाला त्यांच्यावर वाचायला लागेल गावाला नव्याण्णव टक्के ठराव द्यायला लागतील आणि मग त्यानंतर हा ठराव झाल्यानंतर महाराष्ट्रातल्या प्रत्येक ग्रामपंचायतीकडून असा ठराव कसा घ्यायचा हे प्रत्येक हिंदू त्याच्यानंतर काम करावं प्रत्येक हिंदू काम करावं व्यवहार करायचा असेल तर तो फक्त हिंदू बरोबरच करा ही शपथ घेऊन मला इथून निघायला पाहिजे नाही टाकायचं पाहिजे की हे पैसे आल्यावर पहिल्याच फक्त ते सगळ्याचे सगळे पैसे जिहाज वापरतात बाकी कशालाही वापरत नाही ना फक्त ह्या देशाला इस्लाम राष्ट्र करायचंय हा एक चल मी हे आणि म्हणून हे लप ही सगळी मस्ती चालवते म्हणून आपल्याला ह्या जमी एवढ चालतो तर उद्या आहे पडवा अधिवेशन आहे म्हणून हे करतो हे तुम्हाला माहिती आहे मी म्हणू शकतो ठोकण्यावाला आहे आपल्याला हे वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटं जमत नाही काय नाही आता काय जरा मंत्री विंत्रू त्याला साधन जरा आपली शरीर नाही पण बाकी सगळे तरी उंची वाढली आहे बरोबर आता आम्ही राजकीय दृष्टिकोनातून जगतापजींच्या बटनपेक्षा वरती आलो बघा आम्ही किती बघतो बघा त्यांची व्हिडिओ नाही आपला मित्र आहे जे आज कार्य जे नगर नगरमध्ये आमचे संग्राम जगताप करतात ना त्याबद्दल एक हिंदू म्हणून मला संग्राम जगतावर स्टार्ट अभिमान आहे हे मी माझ्या हिंदू भावाला सांगितलं यांच्यासारखे शंभर आमदार सारखे उद्या शंभर आमदार जेव्हा विधानसभेमध्ये येतील तेव्हा कुठल्याही जिहाज्याला आमच्या महाराष्ट्राकडे वाटल्या वगैरे बघायला हिंमत राहणार सारखे शंभर आणि किती वाढत शंभर केवढे पडू शंभर ह्यांच्यासारखे आणि एकशे आमदार आमच्या सागरचा आमच्या सागर काय येथून रेटिंग मध्ये आहे आशीर्वाद देऊन आणि आता म्हणून निमित नि। नि या निमित्ताने आपल्याला की आपण सगळ्या जणांनी वणी गावाने हिंमत केले ना तुम्हाला सलयूक आहे सगळ्यांनी चलू मानाच्या मुद्रा आहे तुम्हाला आम्ही महाराष्ट्राच्या काडकोपरामध्ये जातो या देहादांकडून तुम्ही घाबरू नका ही हिंमत वाढवण्यासाठी जातो पण पहिलं पाऊल जे आमच्या मणिगावाने गावाने आणि आमच्या सरपंच म्हणून ज्या बरकडजीने सांगितलंय टाकलंय त्याबद्दल हिंदू राष्ट्रामध्ये राहणारे हिंदू म्हणून तुमच्या सगळ्यांवर आमच्या चारचा अभिमान आहे हे मी आवर्जून तुम्हाला सांगतो आमचे सरकार आमचे मुख्यमंत्री आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री आम्ही सगळे ते सगळे या मणी गावाच्या मागे खंबीर पद्धतीने उभे आहोत हा विश्वास तुम्हाला आम्ही आजच्या निमित्ताने देतो आणि परत एकदा तुम्हाला सगळ्या जणांचं मनापासून अभिनंदन करतो की अशाच पद्धतीने आपल्या या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदू म्हणून तुम्ही ह्याच काप्तीने एकत्र या आणि ह्या जेहाजांना त्यांची लायकी दाखवा एवढं त्या निमित्ताने सांगतो इथेच सांगतो एक इथेच सांगतो आणि एकदा सगळेजण आपल्या दिशातून मोबाईल वायर काढा होऊन जाऊ मी एकदा थोडा काढा स्वतःचे काढा